प्राणी माणसापेक्षा इमानदार असतात आणि आपल्यासोबत झालेली ओळख ते कधी विसरत नाहीत असे मी कायम ऐकत आलो होतो. मात्र याचा दांडगा अनुभव मला काही दिवसांपूर्वी आला आहे. माझ्या गाडीच्या कामानिमित्त मी दौंड तालुक्यातील चौफुला येथे श्रीनाथ गॅरेजचे मालक गणेश खामकर यांना भेटायला गेलो होतो. त्यांच्या गॅरेजमध्ये गाडी लावल्यानंतर टाइमपास म्हणून मोबाईलमध्ये काहीतरी पाहत बसलो होतो. थोड्या वेळाने एक कुत्री थेट माझ्या दिशेने पळत येऊ लागली. हे पाहून तेथील सर्व लोक घाबरले आणि त्यांनी मला आवाज देण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. एक कुत्री आणि तिची दोन पिल्ले माझ्यासमोर येऊन उभी राहिली होती आणि त्या कुत्रीने तिचे दोन्ही पाय थेट माझ्या खांद्यावर टाकले होते. हा सर्व प्रकार पाहून तेथील लोकांच्या मनात धडकी भरली. मात्र कुत्रे थेट अंगावर आले तरी मी इतका शांत कसा बसलोय हे पाहून त्यांना आश्चर्यही वाटत होते. त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्या अगोदर मी माझ्या जुन्या मैत्रिणीशी बोलू लागलो, कारण ती कुत्री म्हणजे राणी होती. माझा कैलासवासी मित्र रामभाऊ खामकर यांनी तिचे लहानपणापासून संगोपन केले होते. लहानपणापासून त्याने तिला जीव लावला होता आणि रामभाऊ माझा मित्र असल्याने राणी मला सुद्धा तिचा मित्र समजत होती. श्रीनाथ गॅरेजचे मालक गणेश खामकर आणि त्यांचा कैलासवासी भाऊ रामभाऊ खामकर हे माझे वीस वर्षांपेक्षा जुने मित्र होते. रामभाऊचे तेवीस ऑगस्ट दोन हजार वीस साली कोरोना काळात निधन झाले. या दुःखद घटनेने खामकर परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि आम्ही दुःखी होतो. श्रीनाथ गॅरेजवर माझे जाणे येणे कमी झाले होते. रामभाऊला जाऊन चार वर्षे झाली, त्यामुळे गॅरेजवर कधी गेलो तर राणी दिसत नसायची. त्यामुळे आता ती सुद्धा कुठेतरी गेली असेल असे समजून आम्ही तिला विसरून गेलो. मात्र आज अचानक राणी माझ्या समोर आली आणि माझ्या डोळ्यासमोर माझा मित्र रामभाऊच्या आठवणी जागृत झाल्या. राणीला लहानपणापासून एक सवय होती आणि ती सवय तुम्ही या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. आम्ही गॅरेजवर आलो की राणी सर्वात अगोदर आमच्या समोर येऊन उभी राहायची. नंतर ती बिस्किटे मागायची. मग आम्ही सुद्धा मुद्दाम तिची फिरकी घ्यायचो. मग ती थेट दोन पायावर उभी राहून तिचे दोन्ही पाय आमच्या हातात देऊन आम्हाला मैत्रीची आठवण करून द्यायची. आजही तिने माझ्यासोबत तेच केले. ती ज्यावेळी समोर आली त्यावेळी तिने सर्वात अगोदर तिच्या पिल्लांची ओळख करून दिली.
गप गप गप. सगळं घाण केलं ना कपडे.
तुझी पिल्ल का? गप. काय करायचंय? हा, बिस्किट खायचंय? बरं, चल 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 चल.
नंतर हक्काचा बिस्किट पुडा खाण्यासाठी दुकानात घेऊन गेली. दोन बिस्किट पुडे खाल्ल्यानंतर ती खुश झाली आणि पुन्हा आपल्या पिल्लांसोबत ती खेळण्यात रमून गेली.
<laughs>
म्हणतात ना, माणूस ओळख विसरतो पण मुके जनावर कधीच ओळख विसरत नाही, कारण ते इमानदार असते. माणसाने सुद्धा या जनावरांकडून काहीतरी शिकण्याजोगे आहे, तरच त्याचे आयुष्य हे सार्थकी लागणार आहे. अब्बास शेख, दौंड, पुणे.